मामा, तुमचं नाव काय?
चिंतू हरी मुसळे.
चिंतू हरी मुसळे.
हं.
तुमचं गाव?
गाव हसूर खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर.
हं.
तुमचं वय काय?
माझं वय नव्याण्णव.
नव्याण्णव म्हणजे शंभरी गाठाला आलाय तुम्ही आता.
होय.
हो हो हो. म्हणजे मग तुम्ही काय करताय, कलाकार काय?
कलाकार मी शाहीर आहे की.
राष्ट्रीय शाहीर, भेदिक वगैरे गाताय?
दोन्ही होय.
हो हो हो. किती वर्षापासून?
हे जवळजवळ ऐंशी वर्षापासून.
ऐंशी वर्ष झालं तुम्ही या कलाक्षेत्रात आहे. अरे वा, छान छान. अं, मला सांगा, अं, तुमचे आता साथीदार वगैरे कोण आहेत का?
हं. आहेत की.
आहेत.
हं.
जुने साथीदार आहेत का ते गे?
आहेत, त्यात जुने थोडे आहेत आता नाही. दोन दोन तीन गेले आता, तर दुसरं दोन तीन झालं.
बर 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 बर.
हं.
मग अ, तुम्ही अ, शासनाकडे काय असं का मानधनसाठी काय अर्ज वगैरे केलेत काय?
अजूनपर्यंत केलं पण कोणी हे केलं नाही, घेतली नाही.
दखल घेतली नाही? बरं, मग आता इथं तुम्ही कसं काय आला?
मी इथं आलो, मी गारगुटला गेलो होतो.
हां
मग तिथं मानधन मी हे आहे म्हणून. मग त्यांनी ह्या पाटलांचं मला नाव सांगितलं, बेलेवाडी काय साहेब आहेत म्हणून.
हां मग
मग मी इकडे गेलो आणि इकडे गेलो मी त्यांना हे म्हणून असं आहे म्हणून
हां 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 हां. आता दाखवलं म्हणजे माझ्यापाशी तुम्ही दाखवायला आला.
दाखवाय
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. अं, अजून तुम्ही कार्यक्रम करताय?
करते.
हो हो हो. तुमचे डोळे, दात वगैरे छान आहे अजून. म्हणजे तुम्ही अ, जवळजवळ शंभर गाठा आला तरी पण तुम्ही अ, सुंदर अजून गाणं तुमचं आहे.
हां, आहे. आहे.
आता तुमचा कलाकार असलेले पुरावे जुने काय आहेत मी जरा बघतो.
हां.
हां.
हं.
हो. जवळजवळ पुरावा तुमचा वीस अकरा परत तेरा नऊ नव्याण्णव ते अठरा नऊ नव्याण्णव पासून तुमचे कार्यक्रम चालू आहेत.
हं.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. हा एक पुरावा तुमचा पंचायत समिती कागलचा आहे.
हं.
अं, तुमचं अहमदनगरला पण तुम्ही कार्यक्रम केलाय की हो?
केला की.
हो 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 हो. अहमदनगरला पण तुम्ही कार्यक्रम केलाय.
होय.
सुंदर, म्हणजे चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही बाहेर पण कार्यक्रम करत होता.
होय.
हम्म, हम्म. तुम्ही जिल्हा अधिकाऱ्यांचा पण कार्यक्रम केलाय.
केला.
हां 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 हां. तो कार्यक्रम तुमचा दोन हजार चोवीसला झाला आहे. होय होय होय. छान छान. तुमचे काही पेपरला पण बातम्या आल्यात.
आले.
हम्म, हम्म, हम्म. पेपरला पण तुमची बातमी छान आली आहे.
हं.
तरी पण अजून तुम्हाला शासकीय योजनांचा लाभ काही नाही.
हं.
ठीक आहे. अ, आम्ही प्रयत्न करतो तुमच्या मानधनच्यासाठी. हां.
हं.
हं. ठीक आहे, मी हे शासनाकडे कळवेन आणि तुमची दखल घेतली जाईल मानधनसाठी.
हं. हं. बरं.